शेतकऱ्यांसाठी आताची आनंदाची बातमी, 29 आणि 30 सप्टेंबर रोजी राज्यातील पाऊस उघडीप घेणार आहे, पावसाचा जोर ओसरणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या जिल्ह्यातील पाऊस बंद होईल. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागातील पावसाचा जोर ओसरलेला आपल्याला 29-30 सप्टेंबर रोजी पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील देखील आपल्याला पाऊस काहीसा ओसरलेला पाहायला मिळेल. मात्र पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात ढगाळ वातावरण कायम राहू शकते. पाऊस फक्त बंद झालेला पाहायला मिळेल. कोकणात मात्र मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या जवळपासच्या परिसरात हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल, मोठा पाऊस नसेल. पावसाचा जोर बऱ्यापैकी ओसरणार आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, मात्र मोठा पाऊस नसेल. विदर्भात मात्र काही भागात जोरदार पाऊस होऊ शकतो. यामध्ये गोंदिया, त्यासोबतच कापसी, गडचिरोलीचा काही भाग, तर अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि चंद्रपूरच्या परिसरातील पाऊस आपल्याला 29-30 सप्टेंबर रोजी उघडीप घेतलेला पाहायला मिळेल. या दरम्यान मोठा पाऊस कोणत्याही भागात नसेल. मित्रांनो, काळजी करण्याचं काहीही कारण नाही. आता राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. बहुतांश भागांमध्ये राज्यात पावसाने हाहाकार माजवलेला आहे, मात्र आता पावसाचा जोर ओसरलेला आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.